वन्यजीवांचं रक्षण केलं तरच अन्नसाखळी टिकेल, वनपाल सी पी पावसकर. चंदगड तालुक्यातील वन्यजीव सप्ताह उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांना देण्यात आली पर्यावरण संरक्षणाची शपथ. चंदगड तालुक्यातील बुजवडे इथं महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं वन्यजीव सप्ताहाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात वनपाल सी पी पावसकर यांनी पर्यावरण आणि वन्यजीवांच्या संरक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं. ते म्हणाले की चंदगड तालुका जैवविविधतेनं समृद्ध आहे, परंतु अलीकडच्या काळात मानवाकडून पर्यावरणाचा नाश होतोय. अन्नसाखळी टिकली तरच मानवाचं अस्तित्व राहील. त्यामुळे अन्नसाखळी टिकवण्यासाठी वन्यजीवांचं आणि वनसंपदेचं रक्षण करणं गरजेचं आहे. शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुर्णी बुजवडी इथं आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस के हरेर होते. पावसकर यांनी पश्चिम घाटाचं वरदान लाभलेल्या चंदगड तालुक्याचं महत्त्व सांगितलं, जिथं वाघापासून हत्तीपर्यंत अनेक वन्यजीवांचा वावर आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना वनसंपदेच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडण्याचं आवाहन केलं. भोगोलीचे वनरक्षक एस एस होगले यांनीही वन्यजीवांचं रक्षण मानवाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात पिळणीचे वनरक्षक व्ही डी राऊत आणि मुख्याध्यापक एस के हरेर यांनीही विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाबाबत मार्गदर्शन केलं आणि वृक्ष संवर्धनाची शपथ दिली. कार्यक्रमात वनरक्षिका सुरेखा चाळके, रेणुका नाईक, वनसेवक बाळू पवार, शंकर सुखे, वाय बी पाटील, रवी गिलबिले आणि वन्यजीव बचाव पथकाचे सदस्य तसंच विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत मुख्याध्यापक एस के हरेर यांनी केलं. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ए ए अंबी यांनी केलं, तर आभार एस के पाटील यांनी मानले.